या घडीची एक मोठी बातमी हाती येत आहे. मारुती मेंगाळ पुन्हा एकदा भोजदरीच्या पिपरदारा वस्तीवरती दाखल झालेले आहेत. मारुती मेंगाळ यांनी स्वतः विहिरीचे पाणी ओढून महिलांच्या डोक्यावरती हंडा टेकवलेला आहे. पिपरदरा वस्तीला स्वखर्चातून पाणी टंचाईच्या कालावधीमध्ये पाणी देणार असल्याचं मारुती मेंगाळ यांच्याकडून आश्वासन. भोजदरीच्या यात्रेला जाण्या अगोदर मारुती मेंगाळ व सहकाऱ्यांची पिपरदरा वस्तीला भेट. मागील वर्षी याच वाडीवरती मारुती मेंगाळ यांनी वाढदिवसाच्या मध्यरात्री पुरवलं होतं पाणी. मारुती मेंगाळ येताच पिपरदारा वस्तीवरील महिलांच्या चेहऱ्यावरती एकच हसू. मारुती मेंगाळ यांनी स्वतः विहिरीतून ओढले चाकावरून पाणी. शेवटी काय बोलले मारुती मेंगाळ, नक्की पहा हा एक स्पेशल रिपोर्ट.
आज भोजदरी गावची यात्रा आहे, तुम्ही पिपरदरा येथे यात्रा सोडून आलेले आहे, काय कारण?
आज खरं तर आपल्या अकोले तालुक्यातील पठार भागातील जे काही भोजदरी गाव आहे ते गावची आज यात्रा मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी संपन्न होतोय. प्रत्येक कुटुंबामध्ये पाहुणे रावळ्यांची वर्दळ आपल्याला या यात्रेनिमित्त बघायला मिळते आणि खरं तर या वाडीचं आणि आमचं खूप जुनं नातं आहे. मागील वर्षी जून महिन्यामध्ये आम्ही जेव्हा या वाडीमध्ये आलो होतो तेव्हा इथं पिण्याच्या पाण्याचा अत्यंत प्रश्न मोठा निर्माण झाला होता आणि तेव्हा आम्ही तातडीनं या वाडीतील ग्रामस्थांसाठी टँकरची व्यवस्था केली होती. पाणी उपलब्ध होईपर्यंत काही दिवस आम्ही स्वतः आमच्या पद्धतीने या वाडीतील ग्रामस्थांना एक पिण्याच्या पाण्याच्या संदर्भामध्ये एक चांगल्या प्रकारचा निर्णय घेऊन एक टँकरची आम्ही सुविधा या निमित्तानं केली होती. आज खरं तर भोजदरी गावातील प्रमुख कार्यकर्त्यांचा आग्रह होता का आमच्या यात्रेला तुम्ही आलं पाहिजे आणि म्हणून ह्या वाडीतील सर्व ग्रामस्थांबरोबर एक वेगळं ऋणानुबंध आमच्या या निमित्तानं जोडले गेलेले आणि म्हणून गावात आलं आणि गावातूनच रिटर्न जाणं हे आमच्या बुद्धीला पटण्यासारखं नव्हतं. आज वाडीतल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जरी आलो परंतु वाडीला देखील सुद्धा भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी काही प्रमुख जण या निमित्ताने या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर मागच्या वर्षीचा प्रसंग आज आम्हाला या निमित्तानं आठवतोय. मागच्या वर्षी जून महिन्यामध्ये पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला होता आणि मला वाटतं आता एप्रिल सुरू आहे. एप्रिल, मे, जून अजून 2-3 महिने आपल्याला सर्वांना काढायचे. आज एप्रिलमध्येच या वाडीमध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उद्भवताना आपण सर्वजण पाहतोय. इथं दोन विहिरींचा उद्भव पाण्याचा आहे. एका विहिरीचं पाणी मला वाटतं कमी झालेलं आहे आणि आता आपण ज्या स्पॉटला उभे आहोत या विहिरीमध्ये देखील सुद्धा पाण्याची आता पातळी दिवसेंदिवस कमी होताना आपण सर्वजण पाहतोय. आणि म्हणून भविष्यात मागच्या वर्षी जशी आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत केली होती तशी परत आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना मदत करण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. आम्ही थोडंसं यावर्षी पूर्वतयारी म्हणून खरं तर टंचाई काळामध्ये आम्ही ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे. उद्या प्रशासन काय करेल आम्हाला माहीत नाही, आम्ही पाठपुरावा नक्की करू, परंतु प्रशासनाकडून जर उपलब्ध जर झालं नाही तर आम्ही या वाडीतील ग्रामस्थांना पिण्याचं पाणी पाजण्यासाठी आम्ही बांधील आहोत. मागच्या वर्षी जशी ह्या ग्रामस्थांची अडचण निर्माण झाली तशी ह्या वर्षी आम्ही ती होऊ देणार नाही. ज्या मिनिटाला ह्या वाडीतील पाणी पिण्याचं पाणी संपेल त्या मिनिटाला आमची मदत ह्या वाडीतील ग्रामस्थांसाठी उभी राहील. हा आधार देण्यासाठी, हे सांगण्यासाठी आज या निमित्तानं आम्ही या वाडीमध्ये या ठिकाणी आलेलो आहे.
100 वर्ष झाले कायमस्वरूपी तसंच चालू आहे. ह्या आजपर्यंत शासनाने याची कुठलीही दखल घेतली नाही. त्यांनी आम्हाला या प्रकारचे होल मारून दिले, पण त्यात काही पुरेपूर वापर झाला नाही. आणि पवारवाडी येथे आम्ही कलेक्टर साहेबांच्या इथे जागेचा प्रश्न मांडला होता, पण ती जागा आम्हाला ताब्यात मिळाली नाही. पाझर तलाव असल्यामुळे कायमस्वरूपी इथं पाण्याचा प्रश्न चालू आहे.
हा चाललेला कालखंड दिवसेंदिवस बिकट होत चालला आहे. निसर्ग हा काय साथ देत नाही. दिवसेंदिवस पाण्याची टंचाई चालू होत आहे. आता पाणी फक्त एक महिन्याकरिता पुरेसे आहे. यानंतर मेंगाळ साहेब काय करतील पुढे? पाण्याची जर टंचाई भासली तर ते पाणी पुरवठा करतील. या निमित्तानं एक निवेदन आहे त्यांच्याकडे. एवढे बोलून.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा.